मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर खोपोली एक्झिटजवळ ट्रक पलटी, चालक गंभीर जखमी, ट्रकचे मोठे नुकसान. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर खोपोली एक्झिटजवळ एका ट्रकने समोरील सुरक्षा कठड्याला जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला आहे. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरून ट्रक पुण्याहून मुंबईकडे जात असताना खोपोली एक्झिटजवळ चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रकने कठड्याला धडक दिली. ट्रकमधील माल संरक्षण कठड्याच्या बाहेर पडून ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून चालक गंभीर जखमी झाला. जखमी चालकाला पनवेल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघाताची माहिती मिळताच खोपोली पोलीस, बोरघाट पोलीस, अपघातग्रस्त टीमच्या सदस्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत ट्रकमध्ये अडकलेल्या चालकाला बाहेर काढले. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, खोपोली.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.